आणि आता ज्या क्षणाची आपण सगळेजण वाट पाहतोय तो क्षण. राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्रातल्या राजकारणात या दोन्ही नेत्यांचं किती वजन आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण इथे आज वजन कमी करण्याचं महत्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण त्यांना आमंत्रित केलंय. लहान मुलांमधल्या लठ्ठपणाबद्दल त्यांचं काय मत आहे, ते या आजाराकडे कसं बघतात, याबद्दल त्यांच्याशी संवाद साधतील डॉक्टर बोरुडे सर. मी कार्यक्रमाची पुढची सूत्र त्यांच्याकडे सोपवते.
परत मी एकदा आपलं दोघांचंही स्वागत करतो आणि आपल्यामुळे या कार्यक्रमाला खूपच महत्त्व आलंय आणि आपल्याकडून काही थोडे प्रश्न आम्हाला आहेत, तेवढे फक्त आम्हाला तुम्ही जरा थोडक्यात उत्तर द्या. तर तुमच्या कल्पनेमध्ये पहिले आपल्याला विचारतो, तुमच्या कल्पनेमध्ये आरोग्यदायी महाराष्ट्र कसा असावा?
नाही, मला असं वाटतं की आज आपण चाइल्ड ओबेसिटीचा विचार करतोय तर निश्चितपणे महाराष्ट्रासारख्या राज्यात आपल्याला दोन एक्स्ट्रीम्स पाहायला मिळतात. एकीकडे underweight, undernourished child, malnourished child असा देखील एक प्रश्न आहे जो हळूहळू आपण मला असं वाटतं आता संपवतो आहे आणि बऱ्यापैकी त्याच्यावर आपण नियंत्रण आणलंय. आणि दुसरीकडे तो विषय आता जवळजवळ आटोक्यात येत असताना चाइल्ड ओबेसिटी हा विषय मात्र आता खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि विशेषतः अर्बन लाईफस्टाईल जी आहे त्याच्यामध्ये तर अधिक मोठ्या प्रमाणात मला असं वाटतं चाइल्ड ओबेसिटी हा एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता प्रधानमंत्री मोदयांनी जे काही या ठिकाणी आयुष्यमान भारत ही जी योजना सुरू केली आहे त्याच्या अंतर्गत मला असं वाटतं की म्हणजे प्रेग्नंट महिलेपासनं या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं अशा प्रकारचा एक त्यांनी तो कार्यक्रम आखलेला आहे. तिथपासनं तर संपूर्ण जे काही एक चाइल्ड, ॲडोलसंट, त्याच्यानंतर एक यंग पर्सन अशी ही जी काही जर्नी आहे, हा जे काही सायकल आहे, हे सायकल आता नीट मॉनिटर करून आणि त्यात योग्य इंटरव्हेन्शन झाले पाहिजे याकरता मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारच्या वतीनं देखील अनेक चांगले कार्यक्रम आता आयोजित करण्यात आलेले आहेत. विशेषतः आपण जर बघितलं तर ही जी काही राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य योजना आहे या योजनेमध्ये विशेषतः जे काही आपले तरुण आहेत किंवा किशोरवयीन आहेत, या किशोरवयीन जनरेशनवर एक मेजर फोकस हा सरकारने दिलेला आहे की ज्यातनं त्यांचं आरोग्य जर नीट ठेवू शकलो तर आपले जनरेशन्स या चांगल्या आरोग्यदायी असतील.
आपण माझ्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देऊन टाकलंय की जागतिक आरोग्य संघटनेने लठ्ठपणा आजार असल्याचे घोषित केलंय, मात्र आजही सरकारी रुग्णालयात यावर विशेष उपाय केले जात नाही. सरांनी आताच सांगितलं.
त्याच्यात एक अजून जे सरकारने केलं आहे, म्हणजे त्याचं एक आपल्याला सांगतो की असं we have started recognising this of late. म्हणजे साधारणपणे एक 14-15ला जो काही एक नॅशनल सर्वे झाला त्यानंतर याचा फोकस वाढला. म्हणजे त्यानंतर विशेषतः आपल्या लक्षात हे आलं की चाइल्ड ओबेसिटी हा एक प्रॉब्लेम किंवा अशा परिस्थितीत चालला आहे. त्यानंतर आता विशेषतः गव्हर्नमेंटने एक प्रयत्न केला आहे की सर्व शाळांमध्ये ॲटलिस्ट 2 टीचर ट्रेन करायचे की ज्यांना ओबेसिटीच्या संदर्भात, चाइल्ड ओबेसिटीच्या संदर्भातलं सगळं नॉलेज असलं पाहिजे, न्यूट्रिशनचं नॉलेज असलं पाहिजे किंवा इतर काय उपाययोजना असू शकतात किंवा they should be able to identify की हा मुलगा ओबेसिटीकडे चाललेला आहे तर त्याला किंवा त्यांच्या पेरेंट्सचे काउन्सिलिंग करता आलं पाहिजे. तर आता एक मोठं ट्रेनिंग प्रोग्राम केंद्र सरकारने हातामध्ये घेतलाय, जो देशातल्या सगळ्या शाळांमध्ये आता तो प्रोग्राम देखील हातामध्ये घेण्यात आलेला आहे.
अगेन तुम्ही परत माझं तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलंय. मला फक्त इथे एक ऍडिशनल करायचं होतं की आपण जेव्हा लहान होतो त्यावेळी पीटीचा तास असायचा, तो आता सध्या दिसत नाही कुठल्याही शाळांत. तर पीटीचा तास कंपल्सरी करणं जरुरी आहे का? आणि सेकंडली, आता हे समर ट्रेनिंग असतात किंवा मिलिटरी ट्रेनिंग, आपण अमेरिकेमध्ये जिथे बघतो की मिलिटरी ट्रेनिंग हा एक अविभाज्य भाग असतो त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये, तसं करणं जरुरी आहे.
मला असं वाटतं की आता विशेषतः स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटनी दोघांनीही शाळांना पीटीचा तास कंपल्सरी केलेला आहे आणि बिना मैदानाची शाळा सुरू करता येणार नाही असाही नियम केलेला आहे. त्यामुळे सगळ्या शाळांना मैदान असणं हे कंपल्सरी केलेलं आहे आणि त्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या ॲक्टिव्हिटीजलाही करिक्युलमचा भाग केलेला आहे. कारण ही गोष्ट खरी आहे की आपण सातत्याने बघतो की शाळेत जर मुलं मैदानावर गेली तर ती जात आहेत, अन्यथा 50% मुलं जात नाही आहेत मैदानावर. जसं आपण मगाशी तुमच्या फिल्ममध्ये बघितलं की सगळे डिजिटल गेम्स खेळत आहेत, तर त्या दृष्टीने that is also recognised आणि म्हणून शाळांमध्ये आता मुलांनी मैदानावर जावं, काही खेळ खेळावे. आणि मला असं वाटतं की विशेषतः खेलो इंडियासारखी जी मुवमेंट एक सुरू झालेली आहे, म्हणजे मागच्या काळामध्ये आपण प्रयत्न केला की 15 लाख मुलांनी फुटबॉल खेळावा, भले ते एक दिवस खेळले असेल, 2 दिवस खेळले असेल, पण त्यातल्या अनेक लोकांना नंतर खेळायची इच्छा होते. तर अशा प्रकारे खेलो इंडियासारखे ज्या गोष्टी आहेत की ज्यातनं एक प्रोत्साहन मिळत आहे मुलांना खेळण्याकरता. आता नॅशनल स्कूल गेम्स जे आहेत, या नॅशनल स्कूल गेम्सचं पार्टिसिपेशन जे आहे हे पूर्वी जेवढे पोरं त्या ठिकाणी त्या गेम्समध्ये पार्टिसिपेट करायचे त्याचे 15 टाइम्स जास्त मुलं आता पार्टिसिपेट करतात. सो तो देखील एक मला असं वाटतं की महत्वाचा विषय आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये विशेषतः खेळ हा एक प्रोफेशनच्या दृष्टीनं जो डेव्हलप होतोय त्याचा देखील मला असं वाटतं एक फायदा आहे की पूर्वीच्या काळामध्ये मुलं खेळ जरी खेळायचे तरी आई वडील 10वी नंतर खेळू द्यायचे नाहीत किंवा 10वीत गेलं तरी खेळू द्यायचे नाहीत. आता मला असं वाटतं पेरेंट्सलाही असं वाटतं की नाही, प्रोफेशनली एक करिअर होऊ शकतं हे, तर त्याचाही मला असं वाटतं एक फायदा निश्चितपणे होतो.
Thank you so much. म्हणजे आता तुम्ही सरकारातले पॉलिटिशियन म्हणून आता न सरकारातल्या पॉलिटिशियन त्यांना काही प्रश्न विचारता.
मी पूर्ण सहमत आहे. म्हणजे
ओके, मला एक तुम्हाला विचारायचं होतं की यार लठ्ठपणा आपण खूप कुठेही जातो, सिनेमागृहात गेलो, मॉल्समध्ये गेलो तर खूप सारी मुलं लठ्ठ दिसतात आणि हा लठ्ठपणा आजारांचा राजा आहे. त्यामुळे त्याच्यासाठी आपल्या दृष्टिकोनातून काय करता येईल?
हे मला जर कळलं असतं मीच वजन कमी नसतं का केलं. आमच्या सुनेच्या रूपाने डॉक्टर आमच्या आयुष्यात आले आणि तेव्हापासून माझं वजन वाढायला लागलं. पण देवेंद्रजींनी आता जे सांगितलं, मला असं वाटतं ती गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे की खेळ खेळणं. म्हणजे मगाशी तुम्ही जी एक स्लाइड दाखवली त्याच्यामध्ये मी पाहिलं, मी शर्मिलाला सांगितलं, कारण मी सकाळचं टेनिस जो खेळतो त्याच्यामध्ये 470 कॅलरीज त्याच्यातनं जातात असं मला तिकडे दिसलंय. त्याच्यामुळे मी तरी योग्य मार्गावरती आहे.
या एक दुसरा प्रश्न की याच्यासाठी जर जनजागृती करायची, आपल्याला अवेअरनेस वाढवायचा आहे, तर त्यासाठी आपल्या दृष्टिकोनातून काय करता येईल?
आणि काय आता लहान असताना आम्ही फक्त डोंगरे बालामृत ऐकलं होतं की ज्याने पोरं गुडगुडीत होतात, आणि आता तुम्ही सांगताय की पोरं गुडगुडीत असून चालणार नाही, तर आता काय बोरुडे बालामृत. पण डॉक्टर, ही गोष्ट खरी आहे की आई वडिलांना मूल हा चबी असं आहे, गुटगुटीत आहे, तो आजार आहे असं कळायला काही मार्ग नाहीये. आणि मला असं वाटतं की ती गोष्ट तुम्हीच शोधून काढली पाहिजेत किंवा तुम्हीच सांगितली पाहिजेत लोकांना की हे ओळखायचं कसं, कारण नाहीतर अदरवाईज हे कळणारच नाही कधी कोणाला.
या संदर्भात आम्ही एक उपक्रम घेतो आहोत की प्रत्येक शाळामध्ये तुम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही एक मॉनिटर करायचो, म्हणजे तो ओबेसिटी मॉनिटर असेल किंवा लाईफस्टाईलचा मॉनिटर असेल, तर तो मॉनिटरला आम्ही एक देऊ आणि तो कदाचित मॉडरेटली ओबीज असेल मुलगा आणि त्याने
मला असं वाटतं की बाहेरचं जे फास्ट फूड ही जी गोष्ट आली तेव्हापासून हा आजार जास्ती बळावलेला दिसतोय जगभर.
बरोबर
जोपर्यंत घरातलं जेवण जेवत होते सगळे तोपर्यंत ही परिस्थिती कधी नव्हती.
बरोबर. आणि फास्ट फूड हे खूप टेस्टी असतं, घरातलं जेवण ऑलवेज ब्लँड असतं.
हो, म्हणजे चांगलं ते वाईट आणि वाईट ते चांगलं.
जिभेला चांगलं ते वाईट.
हो.
पण याच्यात एक फक्त जे इंटरव्हेन्शन आता आपण केलेलं आहे त्यात दोन गोष्टी आहेत की एक तर आता कॅलरी काउंट लिहिणं हे कंपल्सरी आपण करतो आहोत आणि त्याच्या संदर्भातला चार्ट्स काही तयार केलेले आहेत आणि रेस्टॉरंट्समध्ये किंवा अशा सगळ्या प्रमुख ठिकाणी हळूहळू त्यांनी कॅलरीज मेन्शन करायचे. म्हणजे एक थोडं मॉरल प्रेशर असतं, म्हणजे खाऊन घेतोच माणूस पण तरी वाटतं की बाबा 450-500 कॅलरीज आपण खाल्ले आहेत. आणि मध्यंतरी एक प्रयत्न आपण केला होता, अगदी आता मी एवढं ट्रॅक केलं नाही पण साधारण 2019 मध्ये की अगदी चौपाटीवर देखील जे काही आपले हे लागलेले आहेत त्याही ठिकाणी अवेअरनेसच्या दृष्टीनं त्यांनी कॅलरी काउंट लावायची. त्यावेळेस काही आपण लावले होते कॅलरी काउंट की बाबा पाणीपुरी खाल्ली तर किती, पावभाजी खाल्ली तर किती, असे काही लावले होते. पण मला असं वाटतं की त्यातनं एक थोडासा अवेअरनेस आपल्याला आणता येईल. आणि FSSAIनी आता चांगला एक महत्वाचा ईट हेल्दी अशा प्रकारचा एक हे सुरू केला आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी विशेषतः जे पॅक्ड फूड्स आहेत त्यांना आता सगळ्या गोष्टी मेन्शन कराव्या लागतात. महत्वाचं त्यांचं न्यूट्रिशन व्हॅल्यू काय आहे, त्यातनं सॅच्युरेटेड फॅट्स किती आहेत वगैरे हे करावं लागतं. आणि याच्या व्यतिरिक्त काही जर स्पेशल गोष्टी त्यांनी मेन्शन म्हणजे वापरल्या असतील तर त्या त्यांना स्पेसिफिक मेन्शन कराव्या लागतील, असा एक त्यात त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरं महत्वाचं की आता एक प्राईम मिनिस्टर साहेबांनी एक मोहीम हातामध्ये घेतली आहे की फास्ट फूडकडनं सुपर फूडकडे आपण कसं जाता येईल. आणि याच्यामध्ये विशेषतः आता हे मिलेट इयर होतं मागचं आणि मिलेट्सवर आपण खूप भर दिलेला आहे. तर आता मिलेट्समधनं आपल्याला सुपर फूड कसं तयार करता येईल, म्हणजे लहान मुलांना आवडेल, कारण फास्ट फूड लहान मुलांना आवडतं म्हणून ते खातात, तर तशा प्रकारचं सुपरफूड कसं आपल्याला तयार करता येईल, अल्टरनेट्स, कारण जोपर्यंत आपण अल्टरनेट्स देणार नाही तोपर्यंत लहान मुलांकडनं एक्सपेक्ट करणं की ते फार तुमचं ऐकतील तेही शक्य नाही आहे. सो अल्टरनेट फूड आपल्याला सुपरफूड कसं तयार करता येईल, तर त्याची आता बऱ्यापैकी सुरुवात झाली आहे आणि हळूहळू त्याचंही लोकांपर्यंत ते पर्क्युलेट करण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
व्हेरी गुड.
दुसरा एक विषय मला वाटतं की मी काही जपानमधल्या काही शाळा पाहिल्या होत्या, पाहिल्या म्हणजे मी त्याचे व्हिडिओज पाहिले होते. तिथे तुम्हाला डबाच आणू देत नाहीत आणि त्या शाळेमध्येच जेवण बनवलं जातं. त्या शाळेमध्ये ती मुलं सर्व करतात आणि त्यांनाच ती दिलेली असते. कोणी एका टीमने साफसफाई करायची, एका टीमने वाढायचं आणि मग सगळ्यांनी मिळून जेवायचं. पण तुम्हाला कसं होतं, आज बऱ्याचदा आई वडिलांकडनं मुलांना जे डबे जातात त्याच्यामध्ये हे असल्याच गोष्टी सरकवल्या जातात डब्यांमधनं, कळलं का? सगळेच नाही पण बऱ्याचशा प्रमाणात. मला असं वाटतं त्याची पण एक सवय मुलांना लागते त्या सगळ्या गोष्टीतनं. आणि मग कॅन्टीनमध्ये खा, पैसे घेऊन जा, यातनं जी शाळेमधनं जी सवय लागते त्याच्याऐवजी जर समजा शाळेने जर समजा या गोष्टींची जबाबदारी स्वीकारली तर विषयच येणार नाही.
बरोबर. माझा एक सांगण्याचा, बरोबर, माझा एक सांगण्याचा दुसरा आहे तो nuclear family and joint family जी पूर्वीची संकल्पना होती.
हा, तर इथे शाळेमध्ये जर समजा एक जिन्सी जर समजा चांगलं अन्न मिळालं तर तिकडच्या काही कॅन्टीनची गरज नाही, वडापावची गरज नाही, कशाची गरज नाहीये.
हो हो, बरोबर,
तर ती गोष्ट मला असं वाटतं की सगळ्या शाळांमधनं आली तर मुलांना तेव्हापासूनच सवय लागेल.
परफेक्ट परफेक्ट. हा,
आणि एक गोष्ट अजून, म्हणजे तुम्ही जे अवेअरनेस करताय ना, सगळ्यात महत्वाचं मला असं वाटतं की आई वडिलांना थोडा अवेअरनेस झाला, आणि कारण आताची जी जनरेशन आहे ही तशी बऱ्यापैकी अवेअर जनरेशन आहे. म्हणजे आता तुम्ही या जनरेशनला पर्यावरणाबद्दल जर बोललात तर ते फार अवेअर दिसतात. म्हणजे अगदी 12-13 वर्षाचा मुलगा देखील आई वडिलांना सांगतो, पर्यावरणाबद्दल सांगतो, ग्लोबल वॉर्मिंगबद्दल सांगतो, काय करू नये हे सांगतो. पण आपण ही सिस्टीम अजून उभी केली नाही की त्यांना आपण जे खातोय अन्न त्याचं महत्व समजलं पाहिजे.
करेक्ट
ते जर आपण त्यांना समजवू शकलो, मला असं वाटतं, तर निश्चितपणे ही फार एक अवेअर अशा प्रकारची पुढारलेली जनरेशन आहे. त्यामुळे त्यांना जर त्यात काय वाईट आहे जर आपण सांगू शकलो ना, तर मला वाटतं की म्हणजे त्यांच्यातही रेस्टॉरंट एक तयार होऊ शकतो.
करेक्ट. आम्ही या गोष्टीला ना ओबिझोजेनिक एन्व्हायरमेंट म्हणतो. जर पेरेंट्स ओबीज असतील ना तर मुलं पण ओबीज होतात. बरं, 8 तास मुलं घरी असतात, नेक्स्ट 8 तास मुलं शाळेमध्ये असतात. आता या शाळेमध्येही हे अवेअरनेस प्रोग्राम करणं, जसं तुम्ही सांगितलं, जसं जेवणाचे हे ठेवणे, हे पण खूप जरुरी आहे. त्या ओबिझोजेनिक एन्व्हायरमेंटला कसं कमी करता येईल, आम्ही हे त्या मॉनिटर्सना शिकवतो की त्यांनी त्यांनी त्याच्यावर तो भर द्यावा.
नाही, आणि मगाशी आपण जसं म्हणालात की दोन शिक्षक हे त्यांना समजवायला, मुलांना समजवायला असले पाहिजेत. माझी फक्त विनंती आहे की ते बारीक असले पाहिजेत.
<laughs>
तर डॉक्टर, आता आपण मला असं वाटतं त्यांना दिल्लीला जायचंय, बरं का?
<laughs>
आणि मी पण चायनीजची ऑर्डर देऊन बसलेलो आहे. <laughs> नाही नाही, बोला बोला बोला.
आपण दोघे इथे आलात, खूपच मनाने तुम्ही सहभाग घेतला, त्याबद्दल thank you very much.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you very much. सर्व प्रेक्षकांच्या वतीने मी आपल्याला thank you म्हणतो.